मंत्री तर सांगता येत नाही, कारण एकनाथ शिंदेने करतील की नाही शंकाच आहे.
एकनाथ शिंदे आत्ता म्हणजे आता आत्ता सुरू झालं रे, पण बहुतेक करून जास्त करून Uddhav Thackeray नी पण केलं होतं.
बोलायचं नाही, काय बोलून उपयोग नाही. कोणी आला तरी काय उपयोग नाही.
माझा काय आहे सांगा, माझा जो धर्म आहे ना तो सुरक्षित राहिला पाहिजे. तो राहिला तर मी सुरक्षित राहणारच आहे ना.
आमच्या लाईफमध्ये कुठल्याही सरकारने आजपर्यंत काय केलंय? सगळी गोरगरीब आहेत तशीच पडलेली आहेत. मोठी होत आहेत ते मोठेच होतात, बस संपला विषय. हा, धारावीमध्ये घर ते तरी पण आमचं ते वय ना आता.
पडले. मग आता हे सरकार सांगते की त्यांना त्याच ठिकाणी ठेवणार, त्यांना त्याच ठिकाणी
ठेवताय का नेता मुलुंडला काय माहित आता.
मुलुंडला म्हणजे नेमकं कुठे?
ते खाडीमध्ये नेऊन टाकणार आहे, मिठागराच्या खाडी आहे कुठं.
महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघासाठी निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीसाठी सुरू असलेला प्रचार आज संपला. हा प्रचार संपला असला तरी आता सर्व पक्षश्रेष्ठींमध्ये धाकधूक लागली आहे ती म्हणजे पुढील 48 तासांची, कारण या पुढील 48 तासांनंतर या विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पार पाडणार आहे. त्यामुळे जनता नेमकं कोणाच्या पारड्यामध्ये सर्वाधिक मतदान टाकतं याकडे सर्व पक्षश्रेष्ठींचं लक्ष लागलंय. मात्र त्या पार्श्वभूमीवरतीच आम्ही जनतेची मतं जाणून घेतली आहेत. जनतेचं मत काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. प्रचार बघितला, दोघांनी योजना दिलेल्या आहेत. महायुती म्हणते की आम्ही दर महिना 2100 रुपये देऊ दर महिलांना. महाविकास आघाडी म्हणते आम्ही 3000 रुपये देऊ. काय वाटतं?
बोलणं वेगळं आणि दिलं पाहिजे ना. हे कसे महायुतीला सांगतात तसं करून दाखवतात. त्यांचं अजून कुठे तसं सांगतात पण करून दाखवत नाहीत ते लोक.
तुम्ही आता म्हणतात की महायुतीचं सरकार आलं पाहिजे. प्रचारातले मुद्दे तुम्ही पाहिले असेल, मॅनिफेस्टो पाहिला असेल, कोणाचा मॅनिफेस्टो जास्त प्रभावी वाटतो?
मला तरी महायुतीचाच वाटतोय.
त्यामुळे महायुतीचं आलं बरं, महायुतीचं सरकार आलं, मग मुख्यमंत्री कोण झालं पाहिजे?
मुख्यमंत्री तर सांगता येत नाही, कारण एकनाथ शिंदेने करतील की नाही शंकाच आहे, तर ते ठरवतील BJP वाले.
कोणतं सरकार तुमचं काम करेल? महिलांसाठी कोणतं सरकार एकदम चांगलं आहे, काय वाटतं?
दोघं पण महाविकास दोघं पण करणार आहे.
पण आणि महाविकास पण कोणत्या सरकार?
करून Uddhav Thackeray च करेल बघ.
Uddhav Thackeray. बरं, Uddhav Thackeray ंचं महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्याच वेळेला या मागच्या 5 वर्षात एकनाथ शिंदेचं महायुतीचं सरकार सुद्धा आलं. कोणाच्या सरकारने जास्त कामं केली? महिलांची प्रश्न कोणाच्या सरकारने जास्त सोडवली?
एकनाथ शिंदे आता म्हणजे आता आत्ता सुरू झालं रे, पण बहुतेक करून जास्त करून Uddhav Thackeray नी पण केलं होतं.
मग आता
आता काय बाबा, दोघं जण आले तरी करू शकतात ना. पण
मग महाराष्ट्राचा विकास कोण करेल असं वाटतं तुम्हाला? महाराष्ट्राचा विकास आणि दुसरीकडे आता तुम्ही सुद्धा बऱ्याच प्रश्नांना तोंड द्यावं लागतं तुम्हाला, मग तुमचे प्रश्न कोण सोडवेल पुढच्या 5 वर्षात?
आपण काय 100% खात्री देऊ शकत नाही हात सोडवेल. ते इलेक्शन झालं की सगळे वर हात करणं झालं, बाय बाय करता. हे रे माझ्या मागण्या म्हणजे आता बघ कांदेच बघ ना, 100 रुपये किलो झाले आत्ताच.
मग ते सगळे साध्या साध्या गोष्टी महाग केल्या.
साध्या साध्या गोष्टी महाग केल्या आहेत.
आता तेच बोलतात, लाडक्या भावानी पैसे इकडनं देतो आणि इकडनं काढतोय.
सामान्य माणसांचे होरपळले.
मग तेच सांगते, फायदा काय?
म्हणजे ज्या योजना आहेत, आता लाडकी बहीण योजना आहे, तिने जरी 1500 रुपये मिळत असले आणि जरी या सरकारने महालक्ष्मी योजनेतून 3000 रुपये दिले तरी हे देणार आणि काढून घेणार असं.
तर ते काढून घेणार असंच आहे ते. इकडनं देतात, इकडनं काढून घेतायत.
सामान्य माणसाचे सगळीकडे हालत आहे.
हालच आहेत लक्षात.
ताई, तुम्ही सांगतायत की सामान्य माणसाचे सगळीकडून हाल आहे, पण का असं वाटतं तुम्हाला सामान्य माणसाचे हाल आहेत का असं वाटतं?
मला काय बोलायचं नाही, काय बोलून उपयोग नाही. कोणी आला तरी काय उपयोग नाही.
म्हणजे महाविकास आघाडी आली तरी काही उपयोग नाही आणि महायुती आली तरी काही उपयोग नाही.
आम्हाला काही त्याचा उपयोग नाही.
जनतेचा पोल काय असणार आता? जनता हा एक ते गोपनीय गोष्ट आहे, त्या मी माझं मत कुणाला सांगू नये. हा, आणि जनतेला जे आता जे काही घडलंय ना त्याच्यावरून समजते ना काय घडलंय आणि काय बिघडलंय ते, त्यानुसार आपलं जनता देईल ना त्यांना मत.
बरोबर. बरोबर. पण माझा प्रश्न असा आहे की कोणतं सरकार, म्हणजे तुम्ही दोन्ही सरकार बघितलेत, महाविकास आघाडी पण बघितले आणि महायुती पण बघितलंय, पुढच्या 5 वर्षांसाठी कोणतं सरकार या महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने काम करेल?
हा, आता जो ट्रॅकवर चाललाय ना आपल्याला, मला किती लाईक वाटतंय ना त्याचा मी उद्या परवा विचार करणार आहे, आज नाही करणार त्याचा. आणि आता तुम्हाला तर बिलकुल नाही सांगणार ओपनली, कारण कसं आहे हे गोपनीय गोष्ट आहे.
बरोबर.
आता की मला जे काय पाहिजे ना ते मी उद्या बुधवारी 20 तारीखला माझं मत मी जाऊन मांडणार आहे.
म्हणजे तुमच्या बोलण्यातून हे जाणवतं की मतदार आता जागरूक झालेला आहे.
येस सर, एकदम एकदम टोटली ॲब्सोल्युटली. तुम्ही माझ्या एकदम तो माझ्या जे काय मनात ते तुमच्या तोंडातून बाहेर काढले ते बरोबर आहे. मतदार जागृत झालेला आहे. हां, मला माझा धर्म आणि हे जो वाचवेल तोच माझा, बाकी मला काही देणे घेणे नाही कुणाशी.
एक शेवटचं विचारतो, ज्या प्रकारे महागाई वगैरे वाढली आहे त्यामुळे जागरूकतेच्या माध्यमातून तुमचं जे असेल ही जागरूकता ही झाली पाहिजे सगळ्यांच्या मनामध्ये, हेच म्हणणं आहे का तुमचं?
सर, महागाई हा टॉपिकच नाही आहे. आता लक्षात ठेवा, आजच्या तारखेला महागाई आहे ना, मला हे डेव्हलप पाहिजे, मला ब्रिज हवे आहेत, मला स्विंगमध्ये जायचं आहे, ही महागाई होणार. माझं घर चालवताना सुद्धा होते. हा, महागाईचा मुद्दा नाहीच आहे. मुद्दा काय आहे सांगा, माझा जो धर्म आहे ना तो सुरक्षित राहिला पाहिजे. तो राहिला तर मी सुरक्षित राहणारच आहे ना. हा, ओपनली जे काय मला म्हणायचं आहे ते तुम्हाला कळालंच असेल, तुम्ही सुज्ञच आहात.
प्रचार जो मागच्या 14 ते 15 दिवसांसाठी जो सुरू होता तो आज संपला. राज्याच्या दृष्टीने तुम्हाला काय वाटतं, कारण दोन्ही सरकार तुम्ही मागच्या 5 वर्षात पाहिले, महाविकास आघाडी सुद्धा पाहिलं, महायुती सुद्धा पाहिलं. आता पुढच्या 5 वर्षांसाठी कोणतं सरकार सर्वाधिक विकास कामांच्या दृष्टीने महाराष्ट्राच्या काम करेल असं वाटतं?
सांगायचं कसं, येणारं सरकार पण काम करणारच ना. जो सत्तेवर बसेल तो काम करणारच आहे साहेब. सत्ता कोणाची त्याच्यावर अवलंबून आहे.
जे विजन आहे महाराष्ट्राचं किंवा भारताचं, त्याच्यावर अवलंबूनच आपलं हे दोन्ही सरकार काम करणार आहे. जे येणार आता आहे सरकार पण त्याच्यावरच काम करते आणि येणारं सरकार कुठलाही येऊ द्या तर त्याच्यावरच काम करणार आहे.
बरं, मागच्या 5 वर्षामध्ये सर्वात प्रभावी कामामध्ये कोण होतं? Uddhav Thackeray होते की एकनाथ शिंदे होते?
साहेब, Uddhav Thackeray साहेबांना तर 2.5 वर्ष मिळाली, ती कोविडमध्येच मिळाली, कोविडमध्येच गेलं सगळं. आणि कोविडमध्ये त्यांना काम करायला मिळालंच कुठे काही. कोविडमध्ये लोकांचा जीव वाचवणं हा फार पहिला पेपर होता लोकांना, तो ते वाचवणं फार आवश्यक होतं, कारण जगावरच ही आपत्ती आली होती पूर्ण भारतावर आणि जगावर. त्याच्यामुळे त्यांनी जे काम केलं ते एक कौतुकास्पदच आहे. आणि आताही जे नंतर सरकार आलं आहे त्यांनी पण कामं छान केली आहेत. त्यांना असं म्हणत नाही की त्यांनी कामं केली नाहीत, त्यांनी पण त्यांचं विजन पण खूप छान आहे आणि चांगलं काम करतात ते सुद्धा.
पण मग महाराष्ट्राच्या जनतेला कोणाचं सरकार आपल्या दृष्टीने महाराष्ट्रात राहिलेलं आवडेल?
साहेब, सरकार हे आता मतदार ठरवेल, शून्य नागरिक.
नाही, वैयक्तिक तुमचं मत काय?
वैयक्तिक माझं मत असं आहे की साहेब बघा, आता केंद्रात जे सरकार आहे त्या धर्तीवर महाराष्ट्र सरकार असेल तर ते कामं होणारी आहेत. आता केंद्रातून काही प्रोजेक्ट येणारे असतील किंवा महाराष्ट्रातून जाणारे प्रोजेक्ट असेल, त्यांना जर केंद्रातून त्यांना अप्रुव्हल पाहिजे असेल तर देणार नाही केंद्र, मध्ये काम होणारच नाही. दोन्ही सरकारकडे जर एकच सरकार असेल तर ते काम लवकर होईल असं मला वाटतंय.
म्हणजे सध्या महायुती ही केंद्रातल्या सरकारला पाठिंबा आहे आणि केंद्राचा महायुतीला पाठिंबा आहे. जर महाविकास आघाडी तर आली तर महाराष्ट्राची कामं रखडतील असं थेट म्हणणं आहे तुमचं.
सरळ सरळ सांगणार साहेब, सरळ लहान मुलगा सांगेल साहेब, जे चाललंय ह्या आता भारतामध्ये, हिंदुस्थानामध्ये आपल्या चाललंय ते ह्या धर्तीवरच चाललंय की जर नाही मिळालं आपल्याला तर ते काम होणारच नाहीत ना पुढे, अशी परिस्थिती साहेब.
आमच्या लाईफमध्ये कुठल्याही सरकारने आजपर्यंत काय केलंय?
हां हां
सगळी गोरगरीब आहेत तशीच पडलेली आहेत. मोठी होत आहेत ते मोठेच होतात, बस संपला विषय. हा काय आम्हाला मिळालंय? हा
बाबा, तुम्ही आता असं म्हणतायत की जे कोणतेही सरकार येऊ दे ते मोठे होतात, पण सर्वसामान्यांचं काहीच झालं नाही. का असं का वाटतं?
काहीच नाही झालं. आता एवढं आमचं हे जमिनीचं हे आहे ते काय यायला तोट्यातच आहे आम्ही लोक. सगळं काय येत आहे वर्ण कर्ज होतंयच. हा धारावीमध्ये घरं ते तरी पण आमचं ते व्हाय ना आता.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही धारावीमध्ये तुमचं घर आहे, धारावीसाठी आता अदानींचा प्रकल्प आहे, काय वाटतं धारावीकरांना, काय वाटतं?
हा स्वतःच काहीच नाही होऊ शकत हो. 1 रुपया 3 आण्याला रूम घेतलेला, 10 बाय 40चा रूम पारशाकडून ठेवले त्या बिल्डर लोकांनी.
हां,
काय बोलणार?
म्हणजे
आणि काय आमचं तसंच पडलंय.
अच्छा, तसंच पडलंय.
मग
मग आता हे सरकार सांगतंय की त्यांना त्याच ठिकाणी ठेवणार, त्यांना त्याच ठिकाणी.
काय माहित आता ठेवताय का नेता मुलुंडला, काय माहित आता.
मुलुंडला म्हणजे नेमकं कुठे?
ते खाडीमध्ये नेऊन टाकणार आहे, मिठागराच्या खाडी आहे कुठं.
अच्छा, म्हणजे हे असं तुम्हाला सांगितलंय का तसं?
हा तिकडं सांगतात वरडावरड चालू आहे.
अच्छा, म्हणजे तुमच्या सगळ्या धारावींमध्ये अशी चर्चा आहे की मुलुंडमध्ये नेणार आहे सगळ्या धारावीकरांना.
हा अशी बोंबाबोंब चालू आहे बाबा.
अच्छा, मग तुम्हाला,
मी याच्यातलं राजकारणातलं काय मला समजत नाही बाबा, माफ कर तुला सांगतो.
अच्छा अच्छा, मग तुम्ही धारावीकर आहात.
आम्ही धारावीकरच आहे लहानपणापासून. माझा 65 वर्ष जन्म झाला, पण गावात जाऊन आमचे वडील वारल्यानंतर गावात आम्ही स्थायिक करायला गेलो, तिथे पण ती काशी झाली आमची.
बरं, मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की काय वाटतं की या महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार आलं पाहिजे, महाविकास आघाडी की महायुती?
सरकार लोकांचं चांगल्या प्रकारे भलं करणारं सरकार असायला पाहिजे, असं आमचं प्रामाणिक मत आहे. कोणी कितीही काही म्हटलं तरीसुद्धा शेवटी अन्न, वस्त्र, निवारा ह्या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या त्या गरजेच्या गोष्टी लोकांना प्रामाणिकपणे मिळायला पाहिजेत.
हे तिन्ही मिळालं तर काहीतरी सरकार करू शकतं.
कसं होतं, कोण काय करतंय, कोण किती भ्रष्टाचार करतंय, कोण काय खातंय, कोण काय पितंय, याच्याशी लोकांना काही देणं घेणं काही नसतं. तुम्ही लाखो करोडो कमवा, आम्हाला जे काही जीवनावश्यक गोष्टी आहेत त्या प्रामाणिकपणे मिळू द्या, हे आमचं प्रामाणिकपणे मत. मग ते कोणतंही सरकार येऊ द्या.
Uddhav Thackeray सांगतायत की ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत आपल्या, त्यांचे भाव आम्ही स्थिर ठेवणार. तर मग हे स्थिर ठेवले तर तुम्हाला असं नाही वाटत का की महाराष्ट्रावरती आर्थिक संकट येईल?
नक्कीच ना. शेवटी कसं आहे की तुमचा बजेट काय सांगतोय महाराष्ट्राचा, ओके, गेल्या म्हणजे कसं ही आता तिसरं आता इलेक्शन आहे, त्याच्या आधीचे बजेट दोन बजेट बघितले तर ज्याप्रमाणे तुम्ही म्हणताय ते प्रत्यक्षामध्ये येण्यासाठी तुम्हाला तसा आराखडा पूर्ण करावा लागेल. आर्थिक स्थिती काय आहे पाठची ती बघूनच तुम्हाला पुढचे नियोजन करावे लागतील. कसं आहे की तुम्ही ह्या काळापुरतं, इलेक्शनच्या काळापुरतं तुम्ही फक्त घोषणा करायच्या नाहीत, त्या प्रत्यक्षात अंमलबजावणी करता आली पाहिजे. तसं काहीतरी नियोजन करून तुम्ही काहीतरी भाष्य करा.
बरं, ज्या प्रकारे तुम्ही आता तुमचं मत मांडतात त्याच्यामध्ये सरकार कोणाचंही असो त्यांनी व्यवस्थित आपली मतं ठेवली पाहिजे, व्यवस्थित त्यांनी राज्याचं गराडं चालवलं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
आणि
बरं, मला यामध्ये सांगा, तुम्ही दोन सरकारं पाहिली, एक उद्धव ठाकरेंचं सुद्धा पाहिलं, एकनाथ शिंदेचं सुद्धा पाहिलं, कोणत्या सरकारने महाराष्ट्रासाठी प्रभावीपणे काम केलं असं तुम्हाला वाटतं?
अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर राजकारणाच्या व्यतिरिक्त बघायचं तर सामाजिकदृष्ट्या बघायला गेलं तर आत्ताचं जे सरकार, जे आत्ता जे जे सरकार आहे त्याने जे काही घोषणा आणि ज्या काही केलेल्या आहेत त्या लोकोभिमुख आहेत सगळ्या, त्या आम्हाला योग्य त्या वाटत आहेत. पण भविष्यकाळाचं जर म्हणतात की त्या लाँग टर्मसाठी लोकांच्या लाईफमध्ये सतत त्या योजना चालाव्यात, त्यासाठी तुम्हाला आर्थिक स्थिती महाराष्ट्राची कशी सुधरेल याच्याकडे, उद्योग वगैरे ह्याच्याकडे तुम्हाला ते गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे, तरच स्थिती सुधरेल आणि त्या त्या तुमच्या योजना सतत त्या कार्यरत राहतील पुढे भविष्यामध्ये.
बरोबर.
मग काय लोकांचा दृष्टिकोन त्या बघण्याचा तुमच्याकडे बदलला जाईल आणि तो बदलावा असं आमचं प्रामाणिक मत आहे.
दादा, आज प्रचार पूर्णपणे संपलेला आहे. या प्रचाराच्या अंती काय वाटतं तुम्हाला की पुढच्या 5 वर्षांसाठी महाराष्ट्रात कोणाचं सरकार आलं पाहिजे?
माझ्या मते तर उद्धव साहेबांचं यायला हवं, कारण की कोरोना काळामध्ये जो जो त्यांनी प्रचार केला किंवा जे काही सर्वांना मार्गदर्शन केलं, लाईव्ह मार्गदर्शन केलं फेसबुकवरतून, ते अत्यंत चांगल्या पद्धतीने केलं. तर माझ्या मते तर त्यांचं सरकार यावर्षी यायला पाहिजे आणि पुढील 5 वर्ष आणखीन कार्यरत त्यांचंच राहायला हवं, असं माझं वैयक्तिक तरी मत आहे.
पण उद्धव ठाकरेंच्या त्याच कामाला या दुसऱ्या महायुतीच्या सरकारने विरोध केला होता, कारण घरात बसून लोकांची प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात असं त्यांचं म्हणणं होतं.
नाही, पण ते सुद्धा कुठे काम करत होते? तेव्हाही घरातच होते ना.
एकनाथ शिंदे साहेब जे आज तुम्ही म्हणताय ते कुठे होते? ते फिरत होते का? त्यांचं आम्हाला कुठे असं दिसलंच नाही लाईव्ह दर्शन. उद्धव साहेबांचं एव्हरी डे डे वन ते दिसत होते, डे वन ते मार्गदर्शन करत होते. कोणताही विभाग असू दे, त्या प्रत्येक विभागातल्या लोकांना काळजीपोटी सगळं काही सांगत होते. इवन तर धारावीसारख्या पॅटर्न आज बहुतेक लोकांनी आजमावलं, म्हणजे इतर राज्यांनी धारावी पॅटर्न वापरात आणला, मग ते सक्सेस आहे की ना तिथे. मग उद्धव साहेब हे असायलाच हवे. त्यांच्या इतका शांत आणि प्रामाणिक व्यक्ती जर असतील तर ते उद्धव साहेब.
बरं, Uddhav Thackeray ंचं सरकार यायला हवं असं तुमचं मत आहे. बरं, महाविकास आघाडीमध्ये आता लढाई असणार आहे. Uddhav Thackeray तर मुख्यमंत्री झालेच, पण अजूनपर्यंत मुख्यमंत्री त्यांचा ठरत नाही. तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री महाराष्ट्राचे कोण झाले पाहिजे?
मुख्यमंत्री तर मला माझ्या मते तर आत्ताच्या घडीला ना उद्धव साहेबाच असायला हवे.
आपल्यासोबत आणखी आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. काय वाटतं दादा तुम्हाला की,
मला या क्षेत्रातले काय माहिती अजिबात.
बरं ठीक आहे, आपण यांच्याशी बातचीत करूया. काय वाटतं तुम्हाला की महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार आलं पाहिजे?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीचं सरकार का अशी महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे ही भावना का?
हो.
म्हणजे मागच्या 2.5 वर्षांचं ते खरं तर ते सरकार होतं, त्यांना नंतर वेळ मिळाला नाही, मात्र विरोधात बसून त्यांनी भूमिका घेतल्या होत्या. या सगळ्याकडे बघून महाविकास आघाडीचं सरकार यावं असं तुम्हाला काय वाटतं?
नाही, तुम्ही मागच्या बोलताय ना, पहिल्या 2.5 वर्षात बघा ना, कोविड होता, पण उद्धव साहेबांनी जेवढं काम केलं आहे ना, खूप काम चांगलं केलं, त्याबद्दल नो डाऊट. पण ते भले तुम्ही बोलताय सर्व घरी बसून, तेव्हा नगर विकास कोणाकडे होतं? महानगर शिंदे साहेबांकडे होतं. तेव्हा ते आजारी पण होते त्यावेळेला उद्धव साहेब. मग तुम्ही ती धुरा कोणाकडे दिलेली? एकनाथ शिंदे साहेबांकडे. मग त्यावेळी त्यांनी काय केलं, BJPशी बोलणं करून हे पूर्ण कोलॅप्स करून टाकलं पूर्ण त्यांनी. तर आम्हाला वाटतं की महाविकास आघाडी उद्धव साहेबच पाहिजे,
बरं, तुम्हाला वाटतं की महाविकास आघाडी ही पुन्हा सत्तेत यावी? बरं, महाविकास आघाडीने सत्तेत आल्यानंतर सर्वप्रथम कोणती कामं केली पाहिजे?
कामं केली पाहिजे.
कामं केली पाहिजे.
कामं केली म्हणजे बेकारी एवढी वाढली आहे, महागाई वाढली आहे, ती लेवलला आणल्या येणार नाही, बरोबर आहे, पण ती लेवलला आणायला तरी पाहिजे ती. हे आता लाडकी योजना, बहीण योजना वगैरे देत आहेत, हे लोकांना लालच देत आहेत का? आता आता इलेक्शन आहे म्हणून, नंतर सर्व बंद होणार ते.
बरं, या सगळ्या ज्या योजनांचा आपण उल्लेख करतोय, या योजना बघता वाटतं का या योजनांमुळे कुठेतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणजेच महायुतीला याचा फायदा होईल?
फायदा म्हणजे आता बोजा बघा ना किती होणार याचा. मग ते आपल्या सामान्य लोकांवर बोजा होणार ना. हे तुम्ही योजना देताय, बरं चांगल्या योजना आहे असं मी नाही बोलत आहे, पण बोजा किती होतो याच्या.
तुम्हाला काय वाटतं या योजनांमुळे महाराष्ट्रावरती आर्थिक संकट येईल का?
हो, नक्कीच येणार ना. आताच मध्यंतरी मी कोणत्या तरी बातमी किंवा व्हॉट्सअपवरती वाचलं होतं, 1 लाख कोटीचं कर्ज झालंय, 1 लाख कोटी कर्ज असं ऐकण्यात आलेलं आहे. मी पाहिलं पण आहे आणि ऐकलं पण आहे. तर हे कोणामुळे झालं आहे? आज जी योजना काढल्या त्यांनी 1500 रुपये दर महिना महिलांना वर देणार, त्याचबरोबर हे जे 1500 रुपये महिलांना देतात ना, हेच जे पैसे जर शेतकऱ्यांचं जर कर्ज जे आहे ना ते जर त्यांनी माफ केलं तर ना तर चांगलंच आहे. वर्ष महिन्याला आज कालांतर असं बघायला गेलं ना 18 लाख कोटी हे यांना वाटपाला जात आहे ह्या योजनेअंतर्गत. हा भूदंड कोणाचा आहे? आमचा. आमच्या जनतेचा पैसा वाटण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी? याचं त्यांनी स्पष्टीकरण द्यायला हवं ना.
आता जनता सुज्ञ झाली आहे.
जनतेला माहिती आहे हा जो पैसा आज जे वेगळ्या मार्गाने पैसा जातो, दारादारात जातोय ना, तो आज डिरेक्टली त्यांच्या अकाउंटला पैसे जात आहेत. म्हणजे लोकांना कळून चुकलं आहे की हे आम्हाला लालच देत आहेत आणि आम्हाला ते घुसखोर म्हणतो ना आपण, वोटिंगसाठी 1500 रुपये लालच देतात. उद्या यांचं सरकार जर कोसळलं ना तर कदाचित हे पैसे येणं थांबून जाईल. एकतर ह्या लोकांनी सुरुवातीला BJPच्या टायमाला नवीन 2014ची गोष्ट सांगतो, एक जुमला दिला होता, प्रत्येकाच्या अकाउंटला 15 लाख रुपये येतील. आज 15 लाख रुपये देता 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 किती शून्य कमी झाले? 3 शून्य कमी झाले असतील, 3 ते 4 शून्य कमी. आता मिळतात किती? 1500 रुपये. का नाही हे 1500 रुपयावरून 150 रुपये येतील? आदित्य योगीराज यांच्या बिहारमध्ये आज 300 रुपयाचे शेतकऱ्यांना चेक दिला होता, 300 रुपयाचे. काय लालच दिली असेल तिकडे? 300 रुपयात कोणाचं घर भागतं का? कोण काही करू शकतं का त्याच्यामध्ये? काहीच करू शकत नाही ना. जनतेला माझ्या सर्व सरकारना एक विनंती आहे की कोणतंही आश्वासन किंवा कोणतंही लाल लुचपत देऊ नका, जेणेकरून सामान्य जनता तुमच्या अपेक्षेवरती राहतील आणि त्यांचा अपेक्षा भंग होईल.
तुम्ही ज्या प्रकारे जनतेला आव्हान करत आहात की कोणत्याही लालचेपोटी मतदानाला बळी पडू नका असं तुमचं मत आहे. बरं, ज्या प्रकारे आपण पाहतोय की आता मतदार ज्या प्रकारे आपल्यासोबत बातचीत करत होते, ही खरं तर प्रचार संपल्यानंतरची ही आपण जनतेकडून घेतलेली त्यांची भूमिका आहे, त्यांचं मत जे ते आपण जाणून घेत आहोत. मात्र सध्या जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आता मागच्या 5 वर्षांमध्ये खरं तर 3 सरकारं स्थापन झाली. एक पहाटेचा शपथविधी झाला, तो Ajit Pawar आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये झाला. त्यानंतर राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि त्यानंतर महायुतीचं सरकार आलं. पण कोणत्याही परिस्थितीत जर आपण पाहायला गेलं तर बेकारी असेल, महागाई असेल किंवा ज्या योजना आहेत या सगळ्या पाहता सर्वप्रथम महागाई आणि बेरोजगारी कमी कराव्या आणि या योजना बंद कराव्या अशा प्रकारचा जो एकंदरीत मत आहे ते जनतेचं झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता या सगळ्यावरती एकंदरीत 20 तारखेला जे विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे, या मतावेळी मतदार राजा कोणाच्या पारड्यात, म्हणजे महाविकास आघाडी की महायुती, या दोघांपैकी कोणाच्या पारड्यात सर्वाधिक मतदान टाकतं आणि या राज्यामध्ये कोणाचं सरकार निवडून येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, Mumbai.